नमस्कार मंडळी, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळालं, कावेरी वगैरे जिथे फॅशन शो चालू आहे तिथे आलेले असतात आणि त्या लोकांनी साड्या वगैरे आणलेल्या असतात आणि त्या मॉडल्सला म्हणतात की तुम्हाला ह्या साड्या नेसायच्या आहेत. त्या मुली म्हणतात आम्ही आणि ह्या साड्या आम्हाला नाही जमणार, ह्या अशा साड्या आम्ही नेसू नाही शकत. तर कावेरी म्हणते तुम्हालाच ह्या नेसाव्या लागणार आहेत, म्हणूनच आम्ही तुम्हाला बोलवलं आहे. पण त्या पोरी स्पष्टपणे नकार देतात आणि त्यांना त्या साड्या अजिबात आवडलेल्या नसतात. त्यांना वाटत असतं की आम्ही ह्या अशा साड्या नेसून नाही फॅशन शो करणार. आता कावेरी आणि त्या सगळ्यांच्या समोर आता मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिलेला असतो. काय करावं त्या लोकांना समजत नसतं. त्यातून पण त्यांनी नवीन एक पर्याय निवडलेला असतो, तो म्हणजे आता कावेरी तिथे साडी नेसून जाणार आहे. मग इकडे यश आता अनाऊन्समेंट करतो आणि म्हणतो आता माझी धर्मपत्नी इथे तुम्हाला साडीचं कलेक्शन दाखवायला येणार आहे. तेवढ्यातच तिकडे मस्तपैकी अशी साडी नेसून कावेरी आलेली असते. खूपच सुंदर अशी साडी असते आणि ती खूपच भारी दिसत असते. तर तेव्हा लगेचच तिथे बसलेले जज म्हणतात की पण काहीही झालं तरी सगळ्यात पहिली आपली आई असते आणि ती आईच इथे नाही आहे. असं बोलल्यानंतर आता सगळ्यांच्या तोंडावर 12 वाजलेले असतात. आता काय करावं हे यश आणि कावेरी कोणालाच कळत नसतं. आता पाहणं खूपच रंजक ठरणार आहे की मा तिथे येतील का नाही ते. तुम्हाला काय वाटतंय, मा यश आणि कावेरीच्या त्या फॅशन शोच्या तिथे येतील का ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या पुढील भागात आपल्याला हेच दाखवलं आहे. धन्यवाद.